नमस्कार मैत्रिणींनो, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला आज मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊज शिवलेले दाखवणार आहे. तर बोटनेक ब्लाऊज शिवताना आपल्याला काय काय काळजी घ्यावी लागते किंवा आपल्याला बोटनेक ब्लाऊज शिवते वेळेस शोल्डर कशा प्रकारे घ्यावे लागतं, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, मी दोन ब्लाऊज शिवलेले आहेत बोटनेक. तर प्रथम हा दाखवते तुम्हाला मी की हा बोटनेक ब्लाऊज बघा मी अशा प्रकारे शिवलेला आहे. हे पूर्ण बोटनेक ब्लाऊज आहे आणि याची हे बघा अशा प्रकारे स्लीव्ज डिझाईन केलेली आहे, नवीन ट्रेंडिंग स्लीव्ज आहे. तर ही डिझाईन, यावेळी डिझाईनचा तो व्हिडिओ नाही मी काढला, पण हे बोटनेक ब्लाऊज आहे ना ह्याचा व्हिडिओ काढलेला आहे मी. तर हे जे आहे ना बघा, हे काठ आहे, दोन्ही साईडला ब्लाऊज पीसला काठ होते. तर दोन्ही साईडचे काठ, एका साईडची मी काय केलं, एका साईडच्या काठाची हे ब्लाऊज पीस म्हणजे बाहीला लावलं आणि एक काठ मी बघा अशा प्रकारे कट केलेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे कट केलेला आहे आणि तो काठ मी इथं वरती लावलेला आहे. बोटनेकची जे अस्तर आहे, अस्तर cutting बोटनेकवरती केलं आणि ॲडजस्ट करून अशा प्रकारे मी ही काठ लावलेली आहे आणि पूर्ण अशा प्रकारे दोन्ही साईडला काठ आलेली आहे बघा ह्या ब्लाऊजची आणि अशा प्रकारे डिझाईन टाकलेली आहे. तर ह्याची मी तुम्हाला व्हिडिओ डिटेलमध्ये दाखवते, पण पहिल्यांदा तुम्हाला काय सांगते मी बघा, आपण जेव्हा बोटनेक ब्लाऊज कट करतो तेव्हा आपल्याला काय करावं लागतं, मागच्या साईडनं पूर्ण शोल्डर घ्यावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला cutting करावी लागते. तर शोल्डर पूर्ण घेऊन त्याचा मी आपण हाफ करत असतो आणि मग बोटनेक करतो. पण आता इथं काय केलेलं आहे बघा, मी आता बोटनेकला हा पूर्ण शोल्डर घेतलेला आहे. मी पूर्ण शोल्डर घेतल्यानंतर आपल्याला इथं तयार उंचीपेक्षा एक इंच आपण तसंही सोडत असतो, पण इथं काय करावं लागतं, इथं जर आपल्याला हे आतून कट करायचं असतं तर त्यामुळं मग मी इथं दोन इंच आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेली आहे, म्हणजे उंचीमध्ये एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे. कारण इथं बघा पूर्ण cutting केलेला आहे हा ब्लाऊज आणि हा cutting करून मग आपण ही जी लेस आहे म्हणजे बॉर्डर आहे ब्लाऊजची, साडीची बॉर्डर, तर ह्या साडीला आपण पूर्ण हे इथून असं कट करून पूर्ण जोडलेलं आहे स्टिच करून आणि त्यानंतरच पूर्ण मग अस्तरवरती stitching केलेली आहे. त्यामुळं उंचीमध्ये काय करायचं असतं, इथं एक इंच वाढवायचं, म्हणजे तयार उंची एक इंच वाढवायची असते तयार उंचीसाठी, पण इथं काय करायचं दोन इंच वाढवायचं, म्हणजे इथून मी चौदा इंचावर आता घेतलेली आहे बघा, ही तयार उंची चौदा आहे. तर मला जेव्हा cutting करते मी तेव्हा अस्तरवरती cutting केली तेव्हा अस्तरवरती दोन इंच मी एक्स्ट्रा मार्जिन घेतली आणि मग व्यवस्थित कट करून मग तो भाग मी कट केलेला आहे. आणि दुसरा एक बोटनेक शिवलेला आहे, तर आता मी याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी स्टिच केलं ते. आणि दुसरा एक बोटनेक शिवलेला आहे बघा, हा पण खूप सुंदर असा बोटनेक झालेला आहे. एकाच कस्टमरचे दोन्ही ब्लाऊज आहेत. आता इथं मी पूर्ण शोल्डर बोटनेकला पूर्ण शोल्डर घेतलं आणि साडेतीनची मार्किंग करून cutting केलं. आणि आता इथं याला बटन वगैरे लावायचे राहिलेले आहेत. आणि ह्याची स्लीव्ज डिझाईन पण दाखवते मी. व्हिडिओ काही काढलेला नाही आहे कारण आता थोडंसं घरामधून ॲडजस्ट करते मी, कारण माझ्या बाळाला बरं नाही, तर त्यामुळं मग मी एवढं व्हिडिओ वगैरे काही काढायच्या नादात लागत नाही. पण तो मला आवडला आणि तो तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मी तो व्हिडिओ काढलेला आहे. तर तो मी तुम्हाला दाखवते, शेअर करते तुमच्यासोबत की कशा प्रकारे मी cutting वगैरे केली त्याची आणि stitching कशी केली ते. बघा इथं दोन बटन लावायचे आहेत, शो बटन लावून याला असं छान तयार करून घ्यायचं आहे. आणि ही बाही घातल्यानंतर बघा, हे बघा इथं असं थ्री फोर साईजची स्लीव्ज आणि इथं बटन लावायचे आहेत, हुक बटन तयार करायचे राहिलेले आहेत अजून याला. आणि मागच्या साईडनं बोटनेक, आता हे कमी साईजचं आहे त्यामुळं मला काही बसत नाही व्यवस्थित, त्यामुळं मी आता घालून काय दाखवू शकत नाही तुम्हाला. इथं पण एक शो बटन लावायचं आहे. आणि हा बोटनेक अशा प्रकारे तयार केलेला आहे मी. आणि ह्याची स्लीव्ज दाखवते मी तुम्हाला. इथं पण बटन वगैरे लावायचे, पण कस्टमरनी सांगितलेलं आहे की ताई कोणतेही बटन वगैरे शो बटन वगैरे लावू नका, मला ते आवडत नाही. समोरून हे बघा प्रिन्सेस कट आणि ही जी स्लीव्ज डिझाईन आहे ती अशा प्रकारे इथं बसते. थोडासा मला टाईट होतोय, काही हरकत नाही कारण हे कस्टमरचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि बोटनेकचं डिझाईन तर तुम्हाला मी शेअरच करणार आहे कशा प्रकारे आपण ती डिझाईन तयार केलेली आहे ते. आणि ही अशी डिझाईन तयार झालेली आहे बघा. चला तर मग मी आता तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपण ही बोटनेकची डिझाईन कशा प्रकारे तयार केलेली आहे. तर प्रथम सगळ्यांना विनंती करते की नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. बघूयात ह्याची आपण पूर्ण डिटेलमध्ये cutting कशी करायची आणि stitching कशी करायची ते.
बघा आता इथं डबल फोल्डमध्ये कपडा घ्यायचा. आता इथं तयार उंची मला चौदा इंच ठेवायची, पण मी इथं सोळा इंचावर मार्किंग करते, कारण आपल्याला एक इंच शिलाई मार्जिनसाठी आणि एक इंच आपल्याला जो आतमध्ये कट करायचा आहे त्यासाठी. आता इथं मी बोटनेकसाठी पूर्ण शोल्डर घेतलेला आहे. पूर्ण शोल्डर आहे साडे चौदा इंच, त्याचा हाफ घेतला मी सव्वा सात इंच आणि मार्किंग केली. त्यानंतर आता इथं बोटनेक असल्यामुळे सात इंच मी आर्महोल घेतलेला आहे आणि त्यानंतर आता साडेदहा इंचा मी पूर्ण छातीचं माप टाकलेलं आहे, पण चौतीस इंचाची छाती आणि दोन इंच शिलाई मार्जिन अशी साडेदहा इंचावरती मार्किंग केली. त्यानंतर आता इथं मी कमरेचं माप वगैरे घेतलेलं नाही आहे, जशाच तसं सरळ घेतलेलं आहे कापड आणि इथं आर्महोलला गोलाई दिली. तर आर्महोलला गोलाई मी एका इंचावर दिलेली आहे बघा.
आता इथं काय करायचं आहे, बोटनेक कट करायचं आहे आपल्याला, म्हणून साडेतीन इंचावर cutting केली मी आणि साडेतीन इंचाचा मी पूर्ण बॉक्स बनवून घेतला. आता हे बॉक्स बनवल्यानंतर याला मी गोलाई दिली आणि आता काय करायचं आहे, आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. तर दहा इंचावरती मी गळ्याची पूर्ण उंची घेतली आणि साडेतीन इंचाचा असा बॉक्स करून घेतला. तर ह्या बॉक्सला थोडीशीच मी अशी गोलाई दिलेली आहे बघा. आणि आता इथं काय करायचं आहे, आपल्याला असा तिरका आपल्याला मार्किंग करायची आहे, डिझाईन बनवायची. जे ब्लाऊजचे काठ होते ना त्या काठाची आपल्याला इथं डिझाईन बनवायची, म्हणून मी दोन दोन इंचावरती मार्किंग करते. आता ही दोन तीन इंच दोन दोन इंचावरती मार्किंग केली ना, आता याला आपल्याला गोलाई द्यायची आहे. तर तुम्ही एखादा शेप असेल तुमच्याजवळ असा गोल आकारात तर त्या शेपनं दिला तरी चालतो. आता माझ्याकडं शेप अवेलेबल नाही आहे म्हणून मी अशा प्रकारे गोलाई देते. आता ही एकसारखी गोलाई द्यायची आणि इथं आता थोडासा सरळ भाग घेतला तरीही चालतो. आणि मग इथं cutting करून घ्यायची आणि मग आपल्याला खालचा भाग जो गोलाईचा आहे तो cutting करून घ्यायचा. आणि त्यानंतर हे दोन जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मग तयार उंची आहे ना तेवढी उंची ठेवून मग एक्स्ट्राची जी उंची उरेल तर ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर आता याची stitching कशी करायची तर ते मी तुम्हाला दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता हे बघा पूर्ण आपलं माप जशास तसं घेतलं आपण, गोलाई दिली आणि हे अशा प्रकारे मी cutting करून घेतलं. आता इथे cutting करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज पीसवरती आता हे अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीसवरती ठेवल्यानंतर आता हा जो भाग आहे तिरका निघालेला तर तो अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे बघा. आता हे जे काठ आहेत ते हे काठावरती मी असा तिरका ठेवलेला आहे आणि तिरका ठेवल्यानंतर आता आपल्याला याची शिलाई करून घ्यायची. तर शिलाई करते वेळेस काय करायचं, पहिला जो आपण आकार कट केलेला आहे तो आकार आपण आपल्याला सरळ कपड्यावरती ठेवून शिवून घ्यायचा आहे. तर हा आकार शिवते वेळेस थोडीशी काळजी घ्यायची, कारण इथं थोडासा गोलाईचा आकार आहे तो दे देताना आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतो, तर तो व्यवस्थित ठेवून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. आता हे शिवल्यानंतर दोन्ही भाग मी अशाच प्रकारे शिवून घेते. आता हाही भाग मला असा ठेवायचा आहे, पण दोन्ही भाग एकसारखे होऊ नये ही काळजी घ्यायची आहे आपल्याला. एकसारखे होऊ नये म्हणून पहिलेच आपण दोन्ही भाग शिवून घ्यायचे आणि नंतर cutting करून घ्यायची. आता हे दोन्ही भाग शिवल्यानंतर मी असे cutting करून घेते आणि बघा आता हे cutting करून सरळ भाग मी शिवायला घेतलेले आहेत आणि शिवून तयार झालेले आहेत. मी याला थोडीशी प्रेस लावून घेतली. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं आता फक्त मधला भाग तेवढा शिवून घ्यायचा आहे. पहिले जो मधला गोलाईचा भाग आपण आकार दिला होता तो भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि याची cutting करून हा भाग पण आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे.
आता याला पण प्रेस लावून घ्यायची आणि एक शिलाई मारून घ्यायची. आता दोन्ही भाग तयार झाल्यानंतर बघा अशा प्रकारे आता आपल्याला हे भाग ठेवून त्याला पिनअप करून घ्यायची आणि मग स्टिच करायला घ्यायचं. आता इथं प्रेस लावल्यामुळं तो भाग आपला एकदम छान असा फिनिशिंगनं तयार झालेला आहे. तर त्याला मी आता बघा अशी पिनअप लावून तयार करून आता हे असं स्टिच करून घेते. आता हे गोल आकार जसा आहे तसा मी आता हे पूर्ण स्टिच करून घेणार आहे. हवं तर तुम्ही एक्स्ट्राची शिलाई एक ल घेऊ शकता. इथं डबल रफ मारल्यामुळं मी काय दोन दोन शिलाई मारलेल्या नाही आहेत. आता हे बरोबर दोन्ही आकार व्यवस्थित ठेवून मगच शिलाई मारायची आहे आपल्याला. आता दुसरी बाजू पण शिवून घ्यायची. बघा एक बाजू शिवून झालेली आहे. आता दोन्ही बाजू शिवून अशा प्रकारे मी हा बोटनेक तयार केलेला आहे.